शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक मित्रांनो 26 जुलै 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले होते 6371 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती 11 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6105 रुपये, सर्वसाधारण दर 6127, तर जास्तीत जास्त दर 6150 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरुड राजुरा बाजार. आवक आलेली होती 52 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6365 रुपये, सर्वसाधारण दर होते 6565, तर जास्तीत जास्त दर 6610 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती मित्रांनो 524 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550 रुपये, सर्वसाधारण दर होते 6330 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. या ठिकाणी लाल तुरीची 5 क्विंटलची आवक होती, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो 3000 क्विंटल, 6350 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6477 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव अमरावती या ठिकाणी 6605 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. या ठिकाणी 27 क्विंटलची आवक आलेली होती तुरीची, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर होते 5655 रुपये, तर जास्तीत जास्त दर 5895 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. 140 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6430, तर जास्तीत जास्त दर होते 6660 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. 28 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5850, तर जास्तीत जास्त दर 6351 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. 1200 क्विंटल लाल तुरीची जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6680 रुपये, तर जास्तीत जास्त दर होते 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव. 15 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 4451 रुपये, सर्वसाधारण दर होते 5500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा. तूर लाल 100 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर होते 5400 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर. लाल तुरीची 14 क्विंटलची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6150, तर जास्तीत जास्त दरसुद्धा 6150 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
600 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6385, तर जास्तीत जास्त दर होते 6570 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर. या ठिकाणी 1658 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6550 रुपये. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल काही ठिकाणी हलकीशी वाढ 70 ते 100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली होती. त्याचबरोबर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हे स्थिर देखील बघायला मिळालेले आहेत. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 465 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6180 रुपये, सर्वसाधारण दर होते 6350, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सावनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेले आहे 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार. 162 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6325, तर जास्तीत जास्त दर 6450. त्यानंतर मेकर 170 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. 105 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6560 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव. 9 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 4751 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6150, तर जास्तीत जास्त दर होते मित्रांनो 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजनी. 20 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6175 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव. 32 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. 8 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो बुलढाणा तूर पांढरी. या ठिकाणी 10 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पांढऱ्या तुरीला 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक आलेली होती लाल तुरीची 350 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6495 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. तूर लाल आवक आलेली होती 70 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर होते 6250, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6410 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल.
713 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6170 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6705 रुपये. त्यानंतर किल्ले धारूर तूर लोकल 10 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 4050 रुपये, सर्वसाधारण दर होते 5980 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी. 600 क्विंटल पांढऱ्या तुरीची जबरदस्त आवक आलेली होती. कमीत कमी दर 6260 रुपये, सर्वसाधारण दर होते 6450 रुपये, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी 6680 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी. 15 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6350, तर जास्तीत जास्त दर होते या ठिकाणी 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे करमाळा. या ठिकाणी 30 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6536 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6780 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी. 32 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6460, तर जास्तीत जास्त दर 6720 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर तूर लाल. आवक आलेली होती 20 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5750 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी. या ठिकाणी लाल तुरीची 700 क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे पण 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6955 रुपये प्रति क्विंटल, जवळपास 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला बाजारभाव निघालेला असून सर्वसाधारण दर होते मित्रांनो 6540 रुपये. तर आवक आलेली होती 1350 क्विंटल लाल तुरीची. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 2000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी 7100 रुपयापर्यंत हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर मित्रांनो शेवटची बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ. 25 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6295 रुपये, सर्वसाधारण दर होते 6320 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 6495 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो राज्यातील 1200 बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलकेसे 80 ते 100 रुपये प्रति क्विंटल मागे वाढताना बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.